hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार आणि आज आहे सुट्टी मिस्टरांना. तर आज मी पूर्ण दिवसाचं तुमच्यासोबत रुटीन शेअर करणार आहे, माझं कसं असते काय असते. तर आज सुट्टी होती, पण सुट्टी असूनही सुट्टी नसल्यासारखीच, म्हणजे सगळे दिवस सारखेच. सुट्टीचा दिवस म्हटला की आपण सकाळी निवांत आरामानेच उठतो आणि आरामाने सकाळचे कामं आवरायला घेतो. तर बाकी सगळे झोपलेलेच होते, शिवांश, अद्विक आणि मिस्टर झोपलेलेच होते. मी उशिराने उठले होते, म्हणजे 9 वाजून गेले होते आणि उठले तर आधी पहिले फ्रेश होऊन गेले. म्हटलं उशीरच झाला आहे उठायला, तर पहिले फ्रेश होऊन जावं आणि त्यानंतर मग कामं करावे. तर भांडी वगैरे घासून घेतली होती आणि किचन वगैरे सगळं आवरून घेतलं होतं आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात केली. तर एकीकडे ना कुकर मी ठेवला आहे वरण भाताचं आणि दुसरीकडे भेंडी वगैरे धुवून घेतली आहे. थोड्या वेळानंतर मुलं पण उठले आणि मिस्टर पण उठले. तर मग पूर्ण घर आवरून घेतलं आणि त्यानंतर घराला झाडू मारून दिला. इथे किचनला झाडू मारून दिला, त्यानंतर हॉलला झाडू मारून दिला आणि परत मग गॅलरीकडे झाडू मारत निघते. आणि गॅलरी पण झाडून पुसून घ्यावी लागते रोजची रोज, कारण ते तिकडनं ओपन आहे तर धूळ येतो, कचरा येतो, त्याच्यामुळे ते रोजची रोजच झाडावी लागते. तर झाडू मारून झाला घराला आणि त्यानंतर ते चहा ठेवला आहे मी. तर मिस्टर पण उठले होते, ते आता फ्रेश होत होते आणि त्यांना जायचं होतं ऑफिसला. हेच मी म्हणते की सुट्टी असून नसल्यासारखी असते, तर ते हेच कारण आहे की बुधवारी दिवसभरामध्ये मी विचार करून ठेवते की गुरुवारी सुट्टी आहे तर आपण हे करू, ते करू, ते करू, पण काहीच याचा उपयोग होत नाही. संध्याकाळ झाली आणि मिस्टर घरी आले की मग विचारते त्यांना की उद्या सुट्टी आहे की जावं लागणार तुम्हाला ऑफिसला, तर ते सांगतात की वेळ पडली तर जावं लागणार. तर गुरुवारी सकाळी मग त्यांना फोन आला तर मग ते म्हणतात की आता जावं लागणार. सकाळपर्यंत ते मला सांगतात की अजून ठरलेलं नाही जायचं आहे की नाही जायचं आहे, पण वेळ आली तर जावं लागणार. तर मग एखादी फोन येतो कंपनीमधून, ऑफिसमधून आणि मग नंतर ते तयारी करतात आणि निघून जातात. तर आजही तेच झालं, त्यांना ऑफिसमधून फोन आला आणि मग ते आता ऑफिसला जाणार होते सुट्टी असूनही. चहा वगैरे पिऊन झाला होता आणि त्यांची तयारी पण झाली आणि मी इकडे भेंडीची भाजी फोडणी देण्याची सगळी तयारी केली होती. तर शेंगदाण्याचं कूट टाकलेली मी भेंडीची भाजी करत आहे. इथे फक्त जिरं मोहरीची फोडणी आणि त्यानंतर लसूण आणि मिरची टाकून त्यानंतर त्यात भेंडी वगैरे टाकून देते, मीठ टाकून देते आणि त्यानंतर मग ती चांगली शिजली की मग त्यामध्ये मसाले वगैरे टाकून शिजू देते थोडा वेळ आणि त्यानंतर मग त्यात टाकते शेंगदाण्याचं कूट. अशी मी भेंडीची भाजी करते. तर आता सकाळी उठायला उशीर झाला होता, म्हणजे नाश्ता झाला नाही, तर मग मिस्टरांच्या जाण्याच्या टायमापर्यंत माझा बराचपैकी स्वयंपाक झाला होता. म्हणजे वरण भाताचं कुकर झालं होतं, भाजी पण एकीकडे शिजत होती आणि दुसरीकडे मी चपात्यांचं पीठ भिजवून घेतलं या उद्देशाने की जर मिस्टरांना थोडासा उशीर झाला तर लगेच ते जेवण वगैरे करून जातील. पण इकडे चपात्यांचं पीठ भिजवून ठेवलं, कुकर पण झालं होतं आणि मी त्यांना तेवढ्यात म्हणत आहे की ना जेवण करून जा थोडंसं, म्हणजे तुम्हाला तेवढाच आधार होणार. पण ते म्हणाले की उशीर होत आहे जायला, तर मला जावं लागणार. तर माझा अर्धवट राहिलेला स्वयंपाक तसाच होता आणि मग मिस्टर पण निघून गेलेत ऑफिसला. आता इकडे उरलेला स्वयंपाक होता करायचा, तो करायला घेतला.
अर्धी निम्मी भाजी शिजत आली होती, त्यामध्ये टाकल्या तिखट, मीठ, मसाले टाकून दिले आणि त्यानंतर मग त्यात टाकते दाण्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट, जे मिक्सरमधून मी बारीक करून घेतलं होतं ते टाकून दिलं आणि थोड्या वेळासाठी भाजी परत शिजायला ठेवून दिली. तर कुकर खोलून घेतलं होतं, त्यातलं वरण आणि भात काढून घेतला होता. तर वरणाला पातळ करून उकळी येण्यासाठी ठेवून दिलं होतं, ते उकळी येऊन शिजून तयार होतं आणि मग सोबतच मी चपात्या करून घेतल्या. तर उशीर झाला की नाश्ता वगैरे होत नाही, सरळ स्वयंपाकच करून घेते. तेवढ्यात मग शिवांशला पण फ्रेश केलं होतं, तर मग त्याला भूक लागली. भेंडीची भाजी त्याच्या आवडीची आहे, तर शिवांशला जेवण देऊन दिलं आणि बाकीची आवरावर करायला घेतली. स्वयंपाकानंतर जेवढी काही भांडी पडली होती ती बेसिंगमध्ये ठेवून दिली आणि आधी अद्विकला फ्रेश करायला घेतलं. अद्विकची चिडचिड होते त्याला झोप आली की, म्हणून मग म्हटलं की त्याची अंघोळ करून द्यावी, त्याला फ्रेश करून द्यावं आणि त्यानंतर त्याला झोपवून द्यावं. तरी ते त्याला अंघोळ करून आणलं आणि आता त्याला फ्रेश करून देता येते. आणि शेजारीच शिवांश जेवण करत आहे, कारण तर त्याला मी वाढून दिलं होतं जेवण करायला आणि त्याला भूक लागली होती. सकाळी 11, 11:30च्या दरम्यान तो बसला होता जेवण करायला, तर त्याला जेवण देऊन दिलं. शिवांश तिकडे जेवण चाललं होतं, अद्विकला इकडे फ्रेश करून दिलं मी. अद्विकला थोडीशी सर्दी झाली आहे, वातावरण बदललं होतं, पाऊस पण येऊन गेला, त्याच्यामुळे त्याला सर्दी झाली. आणि वातावरण बदललं की मोठ्यांवरही तेवढाच परिणाम होतो आणि लहान मुलांवरही तेवढाच परिणाम होतो. तर अद्विकला फ्रेश करून झोपवून दिलं आणि त्यानंतर मग इकडे परत किचनची आवरावर करायला घेतली. म्हणजे गॅस ओटा, गॅस पुसायचा होता, फक्त थोडासा आवरून ठेवला होता, पण चांगला क्लीन केला नव्हता, म्हणून मग परत क्लीन करून घेतला. आणि त्यानंतर थोडीशी भांडी बेसिंगमध्ये पडली होती, तर ती पण घासायची होती. शिवांचं जेवण झालं, त्याने डिश आणून ठेवली बेसिंगमध्ये आणि मग जे काही भांडे लावायचे होते जाडीमधले ते मी इथे लावून देत आहे. आणि त्यानंतर मला भांडी घासून घ्यायची होती सकाळच्या स्वयंपाकाची. इथे जेव्हाही मी भांडी घासते ना, त्याच्या पहिले बेसिंग मी घासून घेत असते. तर बेसिंग घासून झाल्यानंतर लगेच भांडी घासून घेते. बेसिंग याच्यासाठी आधी घासून घेते कारण तो काही वेळेस ना तेलकटपणा असतो बेसिंगला, चिकटपणा असतो, त्याच्यामुळे त्यात घासलेली भांडी ठेवावीशी वाटत नाही. तर आधी बेसिंग घासून घेते आणि त्यानंतर भांडी घासून धुवून घेते. तर इथे भांडी वगैरे घासून झाली आणि त्यानंतर पोछा मारायचा होता. तर सगळं घर झाडून घेतलं होतं आधीच मी, तर आता फक्त पोछा मारायचा होता. तर अद्विक झोपला की मला हे सगळे कामं करायला बरे पडतात, म्हणजे सोपं होते. नाहीतर तो पुढे पुढे मागे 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 असाच करत असतो. तर इथे मी किचनला पोछा मारून देत आहे आणि त्यानंतर हॉलला. तर मधामधात अद्विक उठण्याचा प्रयत्न करतो, तर त्याला हलवत हलवत बाकीचे कामं करून घेते. तर मिस्टर तर आता ऑफिसला निघून गेले, ते संध्याकाळीच येणार होते. तर मिस्टर ऑफिसमधून आले की थोडासा भाजीपाला वगैरे लागतो, तो आणायला जाणार होतो मार्केटमध्ये संध्याकाळी. आता ते किती वाजता येणार हे नक्की नव्हतं. तर आणि सोबतच ना आज आंबे पण आणले होते मिस्टरांनी, तर मग त्याचं आज लोणचं टाकायचं होतं. मी तुमच्यासोबत शेअर केलंच होतं मागच्या वेळेनं लोणचं टाकताना की मी परत दुसऱ्या पद्धतीचं लोणचं टाकणार आहे, त्याच्यासाठी आंबे आणून होते, ते पाण्यामध्ये मी टाकले होते. तर ते आता काढून घ्यायची बाकी होते, पण त्याच्या पहिले ना मी इथे कपडे धुवून घेतले. कपडे धुवून आता गॅलरीमध्ये सुकायला टाकून देत आहे, कारण तर शिवाय अद्विक झोपला असला की बरे पडतात हे कामं करायला, आणि तो उठला की मग तोच मागे मागे असतो. बाथरूममध्ये मी जेव्हा कपडे धुते तेव्हा तो बाथरूममध्ये आलाच समजायचा.
अंघोळ करून असला की लगेच कपडे वगैरे ओला करतो, त्याच्यामुळे मग तो झोपला असला की मला हे सगळे कामं करायला बरे पडतात. तर अद्विक झोपला होता तेवढ्या वेळात मी सगळे कामं आवरून घेतले आणि त्यानंतर मग आंबे जे टाकले होते पाण्यामध्ये, त्याचं चीक निघण्यासाठी पाण्यामध्ये टाकून ठेवतो आपण, तर ते मी आता काढून घेत आहे आणि मला ते पुसून कोरडे करून ठेवायचे होते. ते इथे हे जे आंबे दिसते ना, हे लोणच्याचेच आंबे आहे. तुम्हाला मी दाखवलं आंबा, तर हे आंबे ना लोणच्याचेच आहे. तर याचं लोणचं खूप मस्त होते. आधी जे लोणचं टाकलं ना याच आंब्याचं आहे. आधी जे लोणचं टाकलं होतं ते गुळाचं होतं आणि आता जे आंब्याचं लोणचं बनवणार आहे ते तेलाचं बनवणार आहे, तिखटवालं. तर आंबे धुवून घेतले आणि इकडे हॉलमध्ये येऊन मी पुसून घेत आहे. चांगले कोरडे करून ठेवावे लागतात.
तर इथे
मी आंबे पुसून घेत आहे. शिवांश त्याचं त्याचं खेळत आहे. अद्विक झोपेतून उठण्याचा प्रयत्न करत होता, त्याला परत हलवून दिलं आणि झोपू दिलं, कारण तो उठला की मला आंबे पण पुसू देणार नाही, म्हणून मग परत अद्विकला झोपवून दिलं पाळण्यामध्ये आणि शिवांश त्याचा खेळत होता. आंबे पुसून झाले, आंबे ठेवून दिले नेऊन आणि त्यानंतर अद्विक उठला तर त्याला घेतलं. आता इथून काही वेळ म्हणजे काही तास मला अद्विकला खेळवायचं, त्याला खाऊ पिऊ घालायचं, यातच निघून जातो. तर आता अद्विक उठल्यानंतर त्याला जेवण चारणे, त्याला खेळवणे, परत त्याला झोपवून देणे हेच असतं दिवसभर मग आता. आणि शिवांशसोबत थोडा वेळ खेळणे, म्हणजे आता घरातल्या घरात मुलांसोबत मलाच खेळावं लागतं, मलाच सांभाळावं लागतं, कारण तर मिस्टर तर ऑफिसमध्ये निघून गेले, त्यांना तेवढा वेळही नसतो. तर असो, मग इथे आंबे वगैरे पुसून ठेवले होते ना, ते चांगले सुकले होते. आता संध्याकाळ झाली होती, मला वाटत होतं की मिस्टर येणार कोणत्याही वेळेत आणि मग म्हणणार की चल आता मंडईमध्ये आपण जाऊ, आंबे फोडून घेऊन येऊ. म्हणून आधीच पिशवीमध्ये मी आंबे भरून ठेवत आहे आणि काही आंबे ना घरी काढून ठेवत आहे पन्ह्यासाठी. आपण पन्हं करतो ना कच्च्या आंब्याचं, ते बनवण्यासाठी. आणि सोबत एक कपडासुद्धा मी पिशवीमध्ये टाकून दिला. जेव्हा आपण आंबे फोडायला नेतो ना तेव्हा मग आपला कपडा असला की बरं पडते, म्हणजे आपल्या कपड्यावरती फोडायचे आणि मग घरी त्याच कपड्यामध्ये बांधून घेऊन यायचे. तर त्याच्यासाठी मग मी कपडा पण पिशवीमध्ये टाकून दिला. आणि इकडे ना मी संध्याकाळची चहा ठेवली आहे माझ्यासाठी. अद्विक जेव्हा झोपेतून उठला ना तेव्हापासून तो झोपला नव्हता, तर मग म्हटलं की तो आता झोपलाच नाही आहे तर आपण आपली चहा बनवून घ्यावी. तर इथे मी चहा बनवून घेतली. तर चहा बनवून माझी तयार होती, तेवढ्यातच मिस्टर आले. तर त्यांना विचारलं तुम्ही चहा घेता का, तर ते फ्रेश होईपर्यंत मी इथे परत चहा ठेवला. म्हणजे त्याच चहामध्ये थोडंसं पाणी टाकलं, साखरपत्ती टाकली आणि मग चहा उकळायला ठेवला होता. आणि मिस्टरांना मस्त थंडगार फ्रीजमधलं पाणी दिलं आणि त्यानंतर आम्ही दोघांनी मस्त चहा घेतला. तर इथे मी आणि मिस्टर आम्ही चहा पित आहोत. मुलं शेजारी खेळत आहे. शिवांश बघा मोबाईल बघत आहे, मोबाईलमध्ये गेम खेळत आहे थोड्या वेळासाठी आणि अद्विक त्याचं त्याचं खेळत आहे. इथे बघा कसा भिंतीला पाय लावून खेळत आहे. तर असं असतं मुलांचं. तर आता संध्याकाळ झाली होती, चहा वगैरे पिऊन झाला होता. म्हटलं आता मंडईमध्ये जायचं आहे, आंबे फोडून आणायचे आहेत, सोबत थोडासा भाजीपाला पण आणायचा आहे. तर त्याच्या आधी संध्याकाळचे कामं आवरून घ्यावे. तर इथे भांडी वगैरे घासून घेतली, घराला झाडू मारून दिला, कपडे वगैरे होते गॅलरीमध्ये टाकलेले सुकायला, ते काढून त्याच्या घड्या वगैरे करून घेतल्या आणि संध्याकाळची घराची आवरावर केली आणि त्यानंतर निघालो आम्ही मंडईमध्ये जाण्यासाठी.
शिवांश
तर बाहेर जायचं म्हटलं की आधीच निघतो आणि शिवांश दरवाजाच्या बाहेर निघाला होता आणि अद्विक त्याला बघत होता. तर आता आम्ही गाडीवरती बसलो आणि निघालो मंडईमध्ये जाण्यासाठी. इथे अद्विकच्या मस्त चालू होत्या गाडीवरती बसल्या तेव्हा. तर मग त्याला पकडून त्याला दाखवत होते मोबाईलमध्ये, म्हणजे तेवढा तरी तो शांत राहिला पाहिजे याच्यासाठी, नाही तर वडवड करत असतो. तर पोहोचलो आम्ही मंडईमध्ये, संध्याकाळ झाली होती. आता आंब्यांचं सीझन आहे, रसाचे आंबे म्हणा किंवा lonchachaambe असे मिळतातच मंडईमध्ये, पण पाहिजे तसे lonchachaambe अजूनही मार्केटमध्ये आले नव्हते. तर मंडईमध्ये ना आंबे फोडून देणारे भरपूर लोक असतात. तर जेव्हा lonchachaambe येतात ना तेव्हा ते बसलेच असतात आंबे फोडून द्यायला. आमच्याकडे हे आंबे फोडणी म्हणते हिला आणि इकडे आडकिता म्हणते, मोठा आडकिता आंबे फोडायचा. तर असे म्हणतात या वस्तूला. तर इथे ना आंबे फोडून दिले, मस्त फास्टमध्ये त्यांनी आंबे फोडले आणि मग पटापट आंबे फोडून दिले. आणि मी इथे आंबे फोडून देत होते तोपर्यंत इथे उभे होते आणि मिस्टरनं भाजीपाला घेत होते. तिथे बघा शिवांश आणि मिस्टर भाजीपाला घेत होते. तेच म्हणाले की मी भाजीपाला घेऊन येतो, तू आंबे फोडून घे. तर इथे सगळे आंबे फोडून झाले आणि त्यांनी जो कपडा मी दिला होता ना त्याच कपड्यावरती फोडून घेतले आणि त्याच कपड्यामध्ये ते आता बांधून देत आहे. तर आंबे फोडून होईपर्यंत मिस्टरांनी थोडासा भाजीपाला घेतला, जास्त नाही घेतला यावेळी ना, कारण मागच्या हप्त्यातल्या काही भाज्या होत्या त्याच्यामुळे थोडासा घेतल्या भाज्या. आणि मग आंबे फोडून लगेच आम्ही घरी आलो आणि त्यानंतर भाज्या पहिले नीट केल्या, निवडल्या आणि त्याच्यानंतर मग मी फ्रीजमध्ये ठेवून देत आहे ते. तर फ्रीजमध्ये सगळ्या भाज्या ठेवून दिल्या आणि त्यानंतर आता स्वयंपाक वगैरे बाकीच होता करायचा, कारण तर मंडईत जायच्या आधी घरातली सगळी आवरावर केली होती, पण स्वयंपाक वगैरे करायचा बाकी होता. तर आधी म्हटलं भाज्या निवडून घ्याव्या तिकडनं आल्यानंतर आणि त्यानंतर मग म्हटलं स्वयंपाक करावा. तर संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये एकदम साधा साधा स्वयंपाक करत होते. तुरीच्या डाळीची खिचडी लावली होती कुकरमध्ये, ती शिजत होती आणि इकडे मिस्टर म्हणाले की पापड तळ, तर मग पापड तळायला घेतले. सोबतच मुलांसाठी छोटे फिंगर आणून ठेवले होते, किराण्यामध्ये आणले होते थोडेसे, तर ते पण थोडे थोडे तळून घेतले, म्हणजे मुलांना खायला होणार याच्यासाठी आणि मिस्टरांना पण ते आवडतात लहान मुलांसारखं. तर मग सगळ्यांसाठीच थोडेसे तळून घेतले परत. तर इथे ते छोटे फिंगर तळून झाले आणि त्यानंतर मग आता खिचडी केली होती तर त्याच्यासोबत भाजी लागणार होती एकदम साधी. तर भाजी काय करू हा प्रश्न पडला होता आणि भाजी आम्हाला खिचडीसोबत आवडत नाही, एखादी चटणी वगैरे आवडते, म्हणजे कांद्याची चटणी असू दे किंवा मग टमाटरची चटणी असू दे तर ती आवडते. तर मग टमाटरची नव्हती करणार आज, तर म्हटलं कांद्याची चटणी करावी. तर फिंगर तळून आणि पापड तळून जे तेल उरलं होतं कढईमध्ये त्याच तेलामध्ये जिरं टाकलं आणि कांदा टाकला आणि थोडा वेळ कांदा चांगला होऊ दिला आणि त्यानंतर त्यातनं तिखट मीठ हळद थोडासा मसाला टाकून दिला आणि चटणी बनवून घेतली. चटणी बनवून झाल्यानंतर सगळा स्वयंपाक झाला आणि त्यानंतर आम्ही जेवण करायला बसलो होते. तर मुलांनाही आम्ही जेवण करायला आमच्यासोबतच बसवतो. तर शिवांश जेवत होता पप्पासोबत आणि अद्विक जेवत होता माझ्यासोबत, म्हणजे माझ्या शेजारी अद्विक बसलेला होता, त्याला चारत होते. आणि परत जेवण वगैरे झालं आणि परत संध्याकाळची आवरावर सुरू झाली. इथे मी गॅस ओटा गॅस पुसून घेतला आणि आधी तर जेवण झाल्याबरोबर भांड्यांमधलं शितारं खरकटं काढून घेतलं आणि बेसिंगमध्ये भांडे ठेवून दिले होते आणि त्यानंतर मग गॅस ओटा आणि गॅस पुसून घेतला. आणि हे रोजची क्लिनिंग आहे संध्याकाळची, हे असं गुरुवारच्या दिवशीचीच नाही तर हे रोजची क्लिनिंग असते संध्याकाळची. आणि जोपर्यंत आपण किचन क्लीन करत नाही तोपर्यंत आपल्यालाही बरं वाटत नाही.
आणि त्यानंतर सगळं आवरून झालं आणि मग जे आंबे फोडून आणले होते ते गाठोडी मी सोडून घेतली, कारण तर जे आंबे मी फोडून आणले होते ना त्यातल्या बिया काढून घ्यायच्या होत्या. तर इथे ना आंब्यांच्या फोडींमधल्या मी बिया पण काढून घेते आणि सोबतच आंब्याच्या फोडी पुसून पण घेत आहे. आता या एवढ्या कामाला मला लागला 1 तास, कारण तर 6 किलो आंबे होते जेव्हा आंबे फोडायला दिले तेव्हा. तर मग एवढ्या 6 किलोच्या आंब्यांच्या फोडींमधल्या बिया काढणे आणि त्या सगळ्या पुसून ठेवणे याच्यासाठी भरपूर वेळ लागणार होता. जवळजवळ एक ते एक तासाच्या वर मला या आंब्यांच्या फोडी पुसायला आणि आंब्यांच्या फोडींमधल्या बिया काढायला एवढा वेळ लागला होता. तर आंब्यांच्या फोडी वगैरे पुसून झाल्या आणि त्यानंतर आता त्या मी व्यवस्थित उचलून ठेवून दिल्या. आणि त्यानंतर झाले मी फ्रेश, कारण जर मी किचनमध्ये बसले होते ना तर खूप गरमी वगैरे होत होती, त्याच्यामुळे मग झोपायच्या आधी म्हटलं थोडेसे हातपाय आणि चेहरा धुवून घ्यावा. तर असं होतं माझं गुरुवारचं पूर्ण दिवसभराचं रुटीन जे तुमच्यासोबत शेअर केलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसणार तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.